हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आषाढी एकादशी दोन हजार पंचवीस ही सहा जुलैला आहे आणि आषाढी एकादशी हा अगदी महापर्व काळ असतो. याला आपण मोठी एकादशी म्हणतो, देवशयनी एकादशी म्हणतो आणि या दिवसापासून चातुर्मासाला सुद्धा प्रारंभ होतो. तर चातुर्मास म्हणजे काय, तर या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू योग निद्रेत जात असतात पूर्ण चार महिन्यांसाठी. तर त्याच्यामुळे हा जो चार महिन्यांचा काळ असतो ना, तर या चार महिन्यांच्या काळात आपल्याला जास्तीत जास्त देवी देवतांच्या सेवा करायच्या असतात. तर आषाढी एकादशी म्हणजेच काय, तर मोठी एकादशी. तर या दिवशी आपण पांडुरंगांची, भगवान श्रीहरी विष्णूंची, बाळकृष्णांची या देवी देवतांची सेवा करत असतो. तर आपण सेवा कशासाठी करतो? प्रत्येक मनुष्य हा आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी काही ना काही सेवा करत असतो. मग आपण पितृदोषाची सेवा करतो किंवा अभ्यासात छान यश मिळावं त्याच्यासाठी सेवा करतो. घरात भांडण कटकटी येत असते तर आपल्या घरात एक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण व्हावी त्याच्यासाठी सेवा करत असतो. कोणाची दृष्ट लागली असेल, वाईट नजरबाधा झाली असेल तर त्याच्यासाठी सेवा करतो. छान आयु, आरोग्य, संपत्ती, माता लक्ष्मींची कृपा आपल्यावरती व्हावी याच्यासाठी सेवा करत असतो. पण अजून आणि एक महत्त्वाची सेवा म्हणजे तर प्रत्येक स्त्रीला आई होण्याचं सुख मिळावं याचा प्रत्येक स्त्रीला प्रयत्न असतो आणि प्रत्येक स्त्रीची, बाईची इच्छा असते की आपल्याला आयुष्यात एकदा तरी आई होण्याचं सुख मिळावं. आता विज्ञान इतकं पुढे गेलेलं आहे की ते आता सहज शक्य होतं, पण तरी अथक प्रयत्न हे लागतच असतात आणि जिथे विज्ञानाचा शोध संपतो ना तिथंच अध्यात्माला सुरुवात होते. तर विज्ञानाआधी अध्यात्म आहे आणि असं कुठलंच अशी कुठलीच गोष्ट नाहीये की ज्याचं सोल्युशन जे आहे किंवा ज्याचं जे संकटाचं निवारण आहे ते आपल्याला अध्यात्मामधून मिळणार नाही. तर प्रत्येक जण, प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपल्याला आई-बाबा होण्याचं सुख मिळावं, तर त्याच्यासाठी प्रत्येकजण प्रयत्नसुद्धा करत असतात. तर ही गोष्ट काय असते माहिती आहे का, काहींच्या आयुष्यात अगदी सहजपणे येते, पण काही जणांना आहे ना काही ना काही संकट येतात. म्हणजे प्रत्येकजण व्यवस्थितरित्या प्रयत्न करत असतं पण तरी ते सफल होत नाही किंवा लवकर त्यांना आई होण्याचं सुख मिळत नाही. तर आपण प्रत्येक देवी देवतांना मानसन्मान करतो, प्रत्येक गोष्ट करत असतो, पण योग्यरित्या काही गोष्टी करणं महत्त्वाचं असतं आणि छोट्या छोट्या सेवा करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आज एक मी तुम्हाला महत्त्वाची याच गोष्टीसाठी म्हणजे अर्थातच काय संतान प्राप्तीसाठी सेवा सांगणार आहे. संतान प्राप्ती होण्यासाठी अतिशय अशी महत्त्वाची सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे, जी तुम्ही आषाढी एकादशीपासून सुरू करू शकता. ती एक्केचाळीस दिवसांची सेवा आहे. तर आषाढी एकादशीपासून सुरुवात करायची तर चाळीस दिवसांची, म्हणजे आषाढी एकादशीचा दिवस धरून एक्केचाळीस दिवसांची आपल्याला सेवा करायची आहे. तर ही सेवा कशी करायची, काय करायची ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की संतान प्राप्तीसाठी सेवा आहे. आता बरेच जण म्हणतील की ताई या सेवेतून आम्हाला मुलगा होईल का किंवा मुलगी होईल का? तर आताची परिस्थिती बघता आता इतक्या अडीअडचणी निर्माण झाल्या आहेत, विज्ञान इतकं पुढे गेलेलं आहे, पण तरीसुद्धा बऱ्याच जणांना इतक्या अडचणी येतात आणि काही स्त्रियांची फक्त इतकी इच्छा असते की आपल्याला नुसतं आई होण्याचं सुख मिळावं, मग ते मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे. आ- मुलगा काय आणि मुलगी काय, आपल्याला आई म्हणणारं कुणीतरी या जगात आहे याच्या सारखं सुख जगात दुसरं कुठलंच नसतं. तर त्याच्यामुळे संतान प्राप्तीची सेवा आहे. जर तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला पहिली मुलगी असेल तर आम्हाला मुलगा व्हावा किंवा मुलगा असेल तर मुलगी व्हावी किंवा काहीही जर जे तुम्हाला काय वाटत असेल त्याच्यासाठी ही संतान प्राप्तीची सेवा आहे. तुम्ही व्यवस्थितरित्या केली तर तुम्हाला याचं फळ निश्चितच मिळेल. आता आपण आधी सेवेचे नियम समजून घेऊयात आणि मग त्याच्यानंतर सेवा कशी करायची ते मी तुम्हाला सविस्तर सांगते. तर सगळीत पहिली गोष्ट, आषाढी एकादशीपासून ही सेवा सुरू करायची आहे. सेवा तुम्ही दिवसभरात कधीही सुरू करू शकता. तर सेवा कुणी करायची तर दोघांनी, ज्यांना आई व्हायचं आहे त्यांनी पण आणि बाबांनी पण, दोघांनी जोडीने ही सेवा करायची आहे. तर आता बरेच जण सांगतील की ताई जोडीने शक्य नाहीये, तर किमान पहिल्या दिवशी तरी, म्हणजे चाळीस दिवस नंतर तुम्ही एकट्याने केली तरी चालेल, पण पहिल्या दिवशी तरी किमान तुम्हाला ही सेवा जोडीनेच सुरू करायची आहे. संकल्प करताना तुम्हाला ही सेवा जोडीनेच करावी लागेल. आता अशा अडचणी असतील की जे कोणी व्यक्ती आहेत तर ताई माझे हसबंड इथे राहतच नाही, कोणी मिलिटरीत असतं, आर्मीमध्ये असतं किंवा कोणी डॉक्टर असतं, इमर्जन्सी असते, तर ते लोक नाही बसू शकत. तर अशा काही अडचणी असतील तर ठीक आहे, तुम्ही एकट्याने केले तर चालेल, पण शक्य ते जोडीने सेवा करण्याचा प्रयत्न करा. सेवा करण्यासाठी आपल्याला आता काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर पहिली गोष्ट, तुमच्या देवघरात बाळकृष्णांची मूर्ती ही असायलाच हवी. बाळकृष्णांची मूर्ती ही या सेवेसाठी लागेल. आणि त्याच्यानंतर नित्यसेवेचा हा ग्रंथ प्रत्येक सेवेकराच्या घरात असतो. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जवळच्या स्वामी केंद्रातनं जाऊन घेऊ शकता किंवा आपली दिंडोरी प्रणीतची वेबसाईट आहे तिथून सुद्धा तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर या दोनच गोष्टी तुम्हाला लागणार आहे. आता सेवा कशी करायची ते आपण बघूया. तर आषाढी एकादशीपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी दिवसभरात केव्हाही तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. जोडीने सुरुवात करण्याचा प्रयत्न करा. पाटावरती मांडणी करायची, छान पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती एक ताम्हण ठेवायची आणि त्या ताम्हणात बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करायची आणि त्याच्यानंतर ताम्हणावरती तुम्ही गळतीचा उपयोग करा, कारण आपल्याला या सेवेमध्ये अभिषेक करायचा. तर पळी पेलाने अभिषेक केल्याने काय होतं, जेव्हा आपण मंत्र स्तोत्रांचा उच्चार करतो ना, तर तेव्हा आपलं लक्ष पुस्तकात असतं, कारण प्रत्येकाला स्तोत्र पाठ असतील असे नाही. तर मंत्री मंत्रस्तोत्रांचा उच्चार करताना पळी पेल्याने व्यवस्थित निर्तीवरती पाणी पडेल असं नाहीये. तर त्याच्यामुळे जर आपण गळतीचा उपयोग केला तर अभिषेक व्यवस्थितरित्या. अभिषेकाला सुरुवात केली की सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्वामी स्तवन एकदा म्हणायचं आहे. एक वेळा आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर आपण मुख्य अभिषेकाला सुरुवात करूया. तर अभिषेक करताना तुम्हाला सोळा वेळा पुरुष सुक्ताचं पठण बाळकृष्णाच्या मूर्तीवरती करायचं आहे. पुरुष सुक्त पंधरा वेळा म्हणायचं आणि सोळाव्या वेळा म्हणून झाल्यानंतर फलश्रुती पठण करायचे. तुम्ही पुरुष सुक्त प्राकृतमध्ये सुद्धा म्हणजे मराठीमध्ये सुद्धा म्हणू शकता किंवा संस्कृतमध्ये सुद्धा पठण करू शकता.
त्याच्यानंतर एक वेळा तुम्हाला श्रीसुक्ताने अभिषेक करायचा आहे. श्रीसुक्त एक वेळा पठण करायचं. त्याच्यानंतर एक माळ संतान गोपाळ मंत्र हा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. बघा तुम्हाला इथे दिसत असेल, इथे आहे आपला संतान गोपाळ मंत्र. तर या मंत्राचं एक एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ पठण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला शक्य झालं तर गोविंद दामोदर स्तोत्र हे या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, ते सुद्धा ते सुद्धा तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. तर एक वेळा स्वामी स्तवन, एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, पंधरा वेळा सोळा वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्री सूक्त, एक माळ संतान गोपाळ मंत्र आणि एक वेळा गोविंद दामोदर स्तोत्र. तर हे सगळ्याचा तुम्हाला जलाने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे. सेवा झाल्यानंतर, अभिषेक संपूर्ण झाल्यानंतर ते जे काही तीर्थ निघतं ते तुम्हाला जोडीने प्राशन करायचं आहे. ते तीर्थ तुम्ही कुणालाही वाटायचं नाही, ते फक्त तुम्ही दोघं जणांनीच प्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पहिल्या दिवशी सेवा करायची आहे. तर हीच सेवा तुम्हाला चाळीस दिवसापर्यंत पुढे कंटिन्यू करायची आहे. चाळीस दिवसापर्यंत रोज सेवा करून झाल्यानंतर ते तीर्थ तुम्ही प्राशन करायचं आहे. पहिल्या दिवशी जोडीने करण्याचा प्रयत्न करा. अगदी नाहीच शक्य झालं तर दोघांपैकी एकाने कुणीही सेवा तुम्ही चाळीस दिवसापर्यंत तरी शक्यतो एक्केचाळीस दिवस सेवा करताना सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही, म्हणूनच म्हटलं जोडीने सेवा करा. तर आता स्त्री जर सेवा करत आहे तर मासिक धर्म चाळीस दिवसांच्या आत येईलच. तर जेव्हा स्त्रीला मासिक धर्म असतो तर पुरुषाने ही सेवा केली तरीही चालेल, म्हणजे कसं सेवेमध्ये एक्केचाळीस दिवस खंड पडणार नाही. किंवा मग पुरुष जर सेवा करत असतील आणि त्यांना कुठे अडचण आली, ऑफिसला जावं लागलं, तर त्या स्त्रीने सेवा केली तरी चालेल. तर अशा प्रकारे एक्केचाळीस दिवसाची सेवा पूर्ण होईल. पण नाहीच शक्य झालं, मासिक धर्म आला आणि तुमच्याकडनं शक्यच होत नाहीये, तर ते चार दिवस वगळता पुढून पाचव्या दिवसापासून पुन्हा सेवेला सुरुवात करायची आणि एक्केचाळीस दिवसांची सेवा जी आहे ती पूर्ण करायची. पण सूतक आलं, विरधी आली तर मग त्याला आपण काही करू शकत नाही, ती सेवेला पूर्णतः खंडच पडतो. तर मग ती सेवा तिथेच थांबवायची आणि पुन्हा पुढच्या एकादशीपासून मग दरमहा जी एकादशी येते तिला सुरुवात केली तरीही चालेल. मग एकादशीला पुन्हा सेवा सुरू करायची आणि अशी एक्केचाळीस दिवसांची जी सेवा आहे ती पूर्ण करायची. अशा पद्धतीने संतान प्राप्तीसाठी आपल्याला सेवा करायची आहे. आता बरेच जण म्हणतील की ताई आमच्याकडे या सेवेची माहिती नाहीये किंवा पुस्तकच नाहीये, लगेच आम्हाला आता पुस्तक मिळणार नाही. तर मी तुम्हाला हे जे काही मंत्रस्तोत्र मी सांगितलं याचे स्क्रीनशॉट मी व्हिडिओच्या शेवटी देते, तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा पठण करा किंवा सरळ तुम्ही गुगलवर टाकू शकता किंवा यूट्यूबद्वारे सुद्धा तुम्ही ऐकू शकता. सेवा करत असताना एक महत्त्वाची गोष्ट सांगते, तर ज्यांना गर्भधारणा अजून झालेली नाहीये त्यांच्यासाठी ही सेवा आहे. ज्या कुणी स्त्रिया ऑलरेडी प्रेग्नेंट आहेत तर त्यांच्यासाठी ही सेवा नाहीये. जे कोणी संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत, ट्रीटमेंट घेत आहेत त्यांच्यासाठी सांगते. तर विज्ञान जितकं महत्त्वाचं आहे ना त्यालाच अध्यात्माची जोडसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तर जिथे विज्ञान संपतं ना तिथे अध्यात्माचा शोध लागतो. तर सेवा केल्याने त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं.
तर ज्यांना कुणाला संतान प्राप्ती अजूनपर्यंत झालेली नाहीये, जे कुणी वाट बघतायत, ज्यांच्या मनात इच्छा आहेत किंवा असे तुमचे कोणी नातेवाईक मित्रमंडळी असतील ज्यांच्यापर्यंत तुम्हाला वाटतं की हा व्हिडिओ पोहोचला गेला पाहिजे, तर माहिती आवश्यक शेअर करा. अजून जर तुम्हाला व्हिडिओ बाबतीत काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. मी नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. आणि अशाच आपण माहितीपूर्वक व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार.